दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव व कॅलिपरचे तात्काळ वितरण, केमिस्ट भवनजवळ शिबिराचे आयोजन. सक्षम देवगिरी प्रांत, केशवस्मृती प्रतिष्ठान, समाज कल्याण विभाग आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने शुक्रवारी पंचवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता शहरातील केमिस्ट भवनजवळ दिव्यांग व्यक्तींसाठी कृत्रिम हात, पाय आणि कॅलिपर्स बसवण्यासाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात आलेल्या दिव्यांग व्यक्तींच्या आवश्यकतेनुसार त्यांच्या दिव्यांग भागाचे अचूक मोजमाप घेण्यात आले आणि विशेष बाब म्हणजे मोजमाप पूर्ण झाल्यावर त्यांना त्याच क्षणी कृत्रिम हात, पाय आणि कॅलिपरचे वितरण करण्यात आले. या शिबिरामुळे दिव्यांग बांधवांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून त्यांनी आयोजकांचे आभार मानले.
अ, विनोद सर, काय सांगाल, आज काय कार्यक्रम घेण्यात आला?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सक्षम ही संस्था आहे, सेवाभावी संस्था आहे. देश पातळीवर ज्या देश पातळीवर ही अ, ज्या लोकांना अपंगत्व येतं नै- नैसर्गिक किंवा याच्यामुळे, तर ज्यांना चालू शकत नाही, प- लिहिता वा वाचता येत नाही किंवा हाताने काम करता येत नाही, अशा लो लोकांसाठी सक्षम ही अ, संस्था ही काम करत असते. त्यांचं जिल्हाभरामध्ये आज अ, जिल्हाभरामध्ये वे- ता- प्रत्येक तालुक्यावर कॅम्प चालू आहे. आज जळगावचा जळगाव येथे कॅम्प चालू आहे आणि या ठिकाणी नाव नोंदणी जवळजवळ सत्तर बहात्तर गरजू लोकांनी नाव नोंदणी केलेली आहे आणि या ठिकाणी या सर्व गरजू लोकांचं कागदपत्र तपासणी केल्यानंतर, मोजमाप घेतल्यानंतर ऑन the spot त्यांना हात आणि कृत्रिम हात आणि पाय या ठिकाणी बसवण्याचं काम या सक्षमचे सर्व टेक्निशियन या ठिकाणी क- क- करतायत. अजून?
काय कार्यक्रम घेण्यात आला?
नमस्कार. अ, सक्षम देवगिरी प्रांत जळगाव आणि केशव स्मृती प्रतिष्ठान यांच्या जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग जळगाव, एस आर ट्रस्ट मध्य प्रदेश यांच्या माध्यमातून आज हा संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आहे. अ, जळगावच्या जिल्ह्यातल्या दिव्यांग व्यक्तींसाठी आम्ही या ठिकाणी अ, कॅलिबर बसवणे, कृत्रिम पाय, हाताचा पंजा बसवणे असा हा कार्यक्रम घेतलेला आहे जळगाव जिल्ह्याच्या सगळ्या अपंग व्यक्तींसाठी. तर सक्षम देवगिरी प्रांतच्या माध्यमातून आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ही योजना पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ, जळगाव, बोदवड, जामनेर अशा पूर्ण संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे. आज शिबिरामध्ये जवळपास शंभरच्या वरती लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि ऑन the spot या ठिकाणी आमचे सगळे डॉक्टर मंडळी, आमची टीम या ठिकाणी अ, अ, मोजमाप घेऊन त्या ठिकाणी ऑन the spot या ठिकाणी हात पाय बसवण्याचा आमचा आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतोय.
अ, आमच्या माहितीप्रमाणे हे जिल्ह्यातलं असं एकमेव शिबिर आहे की या ठिकाणी अपंग बांधवांना बोलून ऑन the spot याच ठिकाणी त्यांचं पूर्ण पायाचा हाताचं मोजमाप घेऊन ऑन the spot त्यांना आम्ही या ठिकाणी त्यांना कृत्रिम अवयव बसवून देत आहोत. आम्ही वारंवार त्यांना या नोंदणी करा, मग पंधरा दिवसांनी असं काही न करता या ठिकाणी हे पहिलं शिबिर आहे आपल्या जिल्ह्याचं की ऑन the spot त्या ठिकाणी त्यांना सेवा दिली जाते.
ओके.
उद्या भुसावळ तालुक्यामधील सर्व अपंग बांधवांसाठी स- देवगिरी सक्षमतर्फे आणि जिल्हा प्रशासनातर्फे हे परत आपण त्या ठिकाणी अपंग बांधवांसाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तर भुसावळ जिल्ह्यातली सर्व भुसावळ तालुक्यातले सर्व बांधवांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना या ठिकाणी नम्र विनंती करतो.
अ, कुठून आले आपण? अ, काय पायाचा प्रॉब्लेम होता आपला?
माझे नाव रुपेश निटोले आहे. मी तिरोड्यावरून आलो आहे. माझे ॲक्सिडेंट झालं होतं, तर इथं मला प्रॉब्लेम आला आहे, तर मी आलो होतो.
आता अ, तुम्हाला जो अ, पाय बसवला आहे तो स्टीलचा आहे, त्याबद्दल काय सांगा?
पायाचं बरं वाटलं.
काय सांगाल, तुमचं नाव काय, अ, कुठून आलेत आणि जो पाय बसवला त्याबद्दल?
माझं नाव माझं नाव मिलिंद रमेश वाघोजे, जळगावचाच आहे. माझा पाय ॲक्सिडेंटमध्ये गेलेला होता. मी आधी जयपूर फूट बसवलेला होता. आत आता हा मॉड्युलर पाय बसवलेला आहे, स्टीलचा आहे, व्यवस्थित वाटतो आहे, हलका पण आहे, चालायला पण व्यवस्थित वाटत आहे. त्यामुळे मी आयोजकांचे आभार मानतो.
हो.